दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत_आराध्ये. आमचं चॅनल आपलं कसं वाटतं त्याच्या प्रतिक्रिया द्या, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिल्हा परिषद निवडणुकांची सध्या बिगुल वाजलेले आहेत, उमेदवारी अर्ज दाखल होत आहेत, उद्यापर्यंतची मुदत आहे आणि सध्या हालचालींना खूप वेग आलेला आहे. राज्याच्या राजकारणात आणि सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणातही फार मोठ्या घडामोडी घडत आहेत. दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या निवडणुकीच्या निमित्तानं पुणे असेल किंवा सोलापूर जिल्हा या ठिकाणी एकत्रित काम करताना दिसत आहेत आणि पंढरपूर आणि माढा ह्या भागाचं जे नेतृत्व आहे ते दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं हे आमदार अभिजित पाटील यांच्याकडेच जाताना दिसत आहे. खरं तर ते तुतारीचे आमदार आहेत. शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची उमेदवारी मिळावी म्हणून जंग जंग पछाड होते त्यांनी विधानसभा निवडणुकीवेळी. तेव्हा बबनदादा शिंदे हे सुद्धा आपल्या चिरंजीवांकरता शरद पवार यांच्याकडे उमेदवारी मागत होते. मात्र अभिजित पाटील यांनी बाजी मारली, तुतारी चिन्ह मिळवलं, निवडणूक लढले, जिंकले आणि आता जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या वेळी राज्यातलं बदलतं राजकारण, महायुतीमध्ये सुरू असणारे बरेचशा रस्सीखेच, याचबरोबर अन्य पक्ष आणि महायुती किंवा भाजप यांच्यामध्ये जो सध्या सुरू असणारा संघर्ष, या सगळ्या पार्श्वभूमीवर दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष काही जिल्ह्यांमध्ये एकत्रित निवडणूक लढवतात, काही तालुक्यांमध्ये निवडणूक लढवतात. स्थानिक पातळीवर ऍडजस्टमेंट करण्याची सध्या या दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची तयारी आहे. या अंतर्गत सोलापूर जिल्ह्यातल्या शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या चार आमदारांची बैठक बारामतीमध्ये झाली आणि याच्यामध्ये असं ठरलं की ज्यांना शक्य त्यांनी घड्याळावर लढावं, ज्यांना शक्य त्यांनी तुतारीवर लढावं. आता माळशिरस तालुक्याच्या निवडणुका ह्या तुतारी चिन्हावर लढवल्या जातात असं उत्तम जानकर यांनी स्पष्ट केलेलं आहे, तिथले आमदार माळशिरसचे. आणि अभिजित पाटील हे घड्याळ चिन्हाकरता आग्रही आहेत. माढा आणि पंढरपूरला जो माढ्याचा मार्ग जोडलेला आहे, जे तीन जिल्हा परिषद सदस्य गट आणि सहा गण जोडलेले आहेत, इथली निवडणूक जी आहे ती त्यांना घड्याळ चिन्हावर लढवायची आहे. दरम्यान इथले विठ्ठल परिवारातले जे नेते आहेत कल्याणराव काळे, जे अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रांतिकचे सदस्य आहेत, त्यांचे भाऊ समाधान काळे हे प्रदेशवर काम करतात पदाधिकारी म्हणून. आणि समाधान काळे यांच्या पत्नी या मोनिका काळे यांनी कालच वाखरी गटामधून आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आणि तोही नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी म्हणजे अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवार म्हणून त्यांनी अर्ज दाखल केला आहे. अशा वेळी अभिजित पाटील यांच्याकडं जर समजा अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचं नेतृत्व आलं जिल्हा परिषद निवडणुकांकरता, तर काळे हे आता सध्या ह्यामुळं ह्या पक्षामध्ये राहतील का नाही अशी सुद्धा शक्यता निर्माण झाली आहे. कारण वाखरी गट जो आहे तो अत्यंत संवेदनशील आहे. भालके गट असेल, काळे असतील किंवा परिचारक, अन्य पक्ष, सगळ्यांचं लक्ष वाखरी गटावर आहे. आणि वाखरी गटामधनं इच्छुकांची संख्याही खूप मोठी आहे. अभिजित पाटील यांच्याकडे सुद्धा फार लोकांनी उमेदवारीची मागणी केलेली आहे आणि याच वाखरी गटामध्ये कल्याणराव काळे यांच्या वहिनींनी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. आणि ज्या कल्याणराव काळे यांनी अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची इतके दिवस साथ केलेली आहे, आणि आता ऐन निवडणुकीच्या वेळी जर समजा निवडणुकीची सूत्र हे आमदार अभिजित पाटील यांच्याकडे गेली तर काळे यांच्याकरता हे काही चांगलं वातावरण नाहीये किंवा त्यांच्याकरता हे शुभ संकेत नाहीत किंवा काळे हे त्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये काम करू शकतील का नाही अशी शंका निर्माण झालेली आहे. याबाबत काल त्यांना पत्रकारांनी विचारलं होतं, पण त्यांनी सांगितलं की अद्याप तर मला वरिष्ठ पातळीवर असं काहीच सांगण्यात आलेलं नाही. आपण इथल्या ज्या घडामोडींचा आढावा आहे किंवा इथली जी माहिती आहे ती आपण वरिष्ठांना दिलेली आहे, म्हणजे अजित पवार असतील किंवा प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे असतील यांना आपण ह्याची माहिती दिलेली आहे. दुसरीकडे अभिजित पाटील यांनी स्पष्ट सांगितलं आहे की घड्याळ चिन्हावर आम्ही पंढरपूर आणि माढा भागामध्ये निवडणूक लढवणार आहोत. विठ्ठल परिवारातील दुसरे नेते जे आहेत गणेश पाटील, ॲडव्होकेट गणेश पाटील, स्वर्गीय राजूभाऊ पाटील यांचे चिरंजीव, त्यांनी तर आपल्या मातोश्रींचा उमेदवारी अर्ज, प्रफुल्लताताई पाटील यांचा भोसे गटातला उमेदवारी अर्ज कालच मोठा शक्ती प्रदर्शनामध्ये दाखल केला. त्यांनी कुठला पक्ष वगैरे काही स्पष्ट केलेला नाहीये, मात्र शंभर टक्के त्यांच्या पाठीशी माढ्यामधून रणजित शिंदे म्हणजे माजी आमदार ओमकार शिंदे यांची ताकद असणार आहे, कारण विधानसभा निवडणुकीमध्ये त्यांनी सहकार्य केलं होतं. आणि परिचारक गटाला सुद्धा भोसे या भागामध्ये प्रबळ उमेदवार हवाच आहे किंवा भाजपला पण हवा आहे. त्यामुळं काळे आणि ॲडव्होकेट गणेश पाटील आणि गणेश पाटील आणि अभिजित पाटील यांचं अजिबात पटत नाही. मोठ्या प्रमाणामध्ये जेव्हा ही निवडणूक जाहीर झाली तेव्हा सुद्धा गणेश पाटील यांच्या ग्रामपंचायतीवर काही आरोप करण्याकरता पत्रकार परिषदा झाल्या होत्या. ह्या सगळ्या पंढरपूर तालुक्याला हे सगळं माहिती आहे. अशा परिस्थितीमध्ये गणेश पाटील हे तिथे लढतायत, या भागामध्ये त्यांचं प्राबल्य आहे. दुसरीकडे करकंब भागातही त्यांना मानणारा मोठा मतदार आहे आणि त्या करकंब गटामधून निवडणूक लढवण्याकरता परिचारक गटाकडून प्रणव परिचारक यांचंही नाव पुढे येत आहे. अशा सगळ्या स्थितीमध्ये आता स्थानिक पातळीवर विठ्ठल परिवारामध्ये ज्या काही दुफळी निर्माण होत आहे, विठ्ठल परिवारामध्ये जी नाराजी निर्माण होते आहे, नेत्या नेत्यांमधले जे वाद आहेत, ह्याचं सगळ्याचा परिपाक म्हणजे हे सगळं पथ्यावर पडतंय ते भाजपच्या परिचारक गटाच्या, कारण हे चित्रच असं निर्माण झाले. कारण आमदार अभिजित पाटील हे नगर परिषदेला जेव्हा प्रणिता भालके यांना उमेदवारी मिळावी म्हणून प्रयत्न करत होते सगळेजण, तेव्हाच ते विठ्ठल परिवार एकत्र करण्याकरता म्हणून यांच्या जवळ आले, सगळेजण एकत्र झाले. त्यावेळेस कल्याणराव काळे, गणेश पाटील, भगीरथ भालके हे सगळेजण, अभिजित पाटील हे सगळे एकत्र आले होते. मात्र निवडणुकीच्या अगदी रणधुमाळीमध्ये पाटील यांनी या सगळ्यांची साथ सोडली होती आणि स्वतंत्रपणे विठ्ठल पॅ परिवर्तन पॅनल लावलं. बारा उमेदवार त्यांनी नगरपालिकेच्या निवडणुकीत उभे केले होते. त्यांच्यावर भाजपचा दबाव आहे असं अनेकदा म्हटलं जातं. त्यांचे भाजपचे संबंध खूप चांगले आहेत, त्यांना त्यांचा कारखाना, त्याला मदत हवी आहे, याचबरोबर मतदारसंघातली कामं करून घ्यायची आहेत, याकरता पालकमंत्री मुख्यमंत्र्यांची त्यांना गरज लागते, मदत लागते. आणि हे सगळं पाहताना इतके दिवस भाजपच्या नेत्यांबरोबर संबंध पाहता ते भाजपच्या दबावाखाली आहेत असा एक आरोप होतो. आणि हा आरोप दुसरा दुसरा नाही तर त्यांच्याच पक्षातले आमदार माळशिरसचे उत्तमराव जानकर यांनी सुद्धा परवा केलेला आहे की अभिजित पाटील यांच्यावर भाजपचा दबाव आहे, त्यामुळं ते असे काही निर्णय घेतात, घड्याळ चिन्हावर लढायचं किंवा अन्य.
खरं तर सगळ्यांनाच आश्चर्याचा धक्का असा बसलेला आहे की ज्या अभिजित पाटील यांनी आमदारकी करता म्हणून तुतारी चिन्हाकरता खूप आग्रह धरला होता शरद पवारांकडे, मला उमेदवारी तुमच्या पक्षाची द्या म्हणून, खरं तर ते लोकसभेला भाजपचा त्यांनी प्रचार केला होता. धैर्यशील मोहिते पाटील यांच्या विरोधात रणजितसिंह नाईक निंबाळकर उभारले, त्यांचा त्यांनी प्रचार केला होता. मात्र विधानसभेला तरी सुद्धा शरद पवार यांनी म्हणजे आमदार रोहित पवार यांचे आणि आमदार अभिजित पाटील यांचे संबंध अत्यंत चांगले आहेत. या सगळ्या गोष्टीच्या पार्श्वभूमीवर आणि एक सोलापूर जिल्ह्यातलं उमलतं नेतृत्व पाहून शरद पवार यांनी सुद्धा अभिजित पाटील यांना उमेदवारी दिली माढ्यातली आणि त्यांनी ती म्हणजे सार्थक करून दाखवली, मोठ्या मताधिक्याने ते विजयी झाले. मात्र आता जिल्हा परिषद पंचायत समितीला ते घड्याळ चिन्हाची मागणी करतात, हेही विशेष आहे. त्या काळामध्ये माढ्यामधून ॲडव्होकेट मीनलताई साठे अजित पवार यांच्या पक्षाचे उमेदवार होते, इकडे कल्याणराव काळे इकडचे नेते होते, त्यांनी घड्याळ चिन्ह रुजवण्याकरता प्रयत्न केलेला आहे, त्याचा प्रचार केलेला आहे. मात्र आता ऐनवेळी जिल्हा परिषद निवडणुकीच्या सगळ्या तोंडावर अभिजित पाटील यांनी घड्याळ चिन्ह मागून त्याचं नेतृत्व त्यांच्याकडे येत असेल दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातलं ह्या निवडणुकीचं, तर ते काळे आणि गणेश पाटील किंवा अन्य जे नेते आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात काम करणारे त्या नेत्यांना हे रुचणार नाहीये. दुसरीकडं भगीरथ भालके आणि अभिजित पाटील यांनी एकत्रित येऊन काम करावं असं मोहिते पाटलांची इच्छा आहे. परवा सुद्धा कुस्ती स्पर्धेच्या कार्यक्रमानिमित्त भगीरथ भालके, अभिजित पाटील हे सगळे अकलूजमध्ये होते आणि नगरपालिका निवडणुकीच्या अगोदर आणि नंतर दोन्ही वेळा आशीर्वाद घेण्याकरता भगीरथ भालके हे विजयसिंह मोहिते पाटील यांच्याकडे गेले होते. आता मोहिते पाटील यांना या भागामध्ये आपला विस्तार पुन्हा ताक जुनी ताकद जी होती ती पुन्हा उभी करण्याकरता नव्या दमाच्या नेत्यांची गरज आहे. त्यामुळे ते भालके आणि अभिजित पाटील यांना दोघांना एकत्र करण्याचा प्रयत्न करतायत. मात्र भगीरथ भालके हे अशा घड्याळ चिन्हावर निवडणूक लढवणं किंवा विठ्ठल परिवारातले जे नेते त्यांच्याबरोबर होते, आता गणेश पाटील हे नगरपालिका निवडणुकीमध्ये एकमेव भगीरथ भालके यांच्याबरोबर राहिलेले विठ्ठल परिवारातले नेते, कल्याणराव काळे सुद्धा प्रचारापासून दूर होते, अभिजित पाटील यांनी तर स्वतंत्र पॅनलच लावलं होतं. मग अशा सगळ्या परिस्थितीमध्ये भगीरथ भालके यांची सुद्धा भूमिका महत्वाची ठरणार आहे. खरं तर ते पंढरपूर मंगळा भागामध्ये त्यांचं प्रस्थ वाढवण्याचा प्रयत्न करतायत. त्याचबरोबर पंढरपूरचे तीन गट हे मंगळवेढ्याला जोडलेले आहेत, कासेगाव, टाकळी, वाखरी हे सगळं त्यांना त्या भागामध्ये आपली ताकद उभी करायची आणि वाखरी हा गट सगळ्यांनाच तिथं पाहिजे. अशा परिस्थितीमध्ये भगीरथ भालके यांची सुद्धा भूमिका फार महत्वाची ठरणार आहे. फक्त एकच दिवस राहिलेला आहे उद्याचा उमेदवारी अर्ज दाखल करण्याकरता. अर्ज मागे काढून काढून घ्यायची जी तारीख आहे तोपर्यंतच यांच्या आघाड्या युत्यांची शक्यता आहे आणि आता ह्या चर्चा सगळीकडे सुरू आहेत. मात्र विठ्ठल परिवारामध्ये जी पडली दु दुफळी आहे तिचा फायदा भाजप परिचारक गट करून घेण्याच्या तयारीमध्ये दिसतो, हे मात्र निश्चित आहे. आता पाहू येत्या दोन तीन दिवसामध्ये काय घडामोडी घडतायत. नमस्कार.